नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण शिवणार आहोत फुगा स्लीव म्हणजेच देवसेना बाही. तर आपण काट एका साईडला काढून घेतलेत आणि बाकीच्या कापडामध्ये आपण हे बघा अशा प्रकारे आपण मध्यभागी कटिंग करून घेणार आहोत. दोन पार्ट वेगवेगळे करून घेऊया. आपली बाही आहे पूर्ण नऊ इंचाची, तर आपल्याला ते आपण चार इंचाचे आपले काट आहेत आणि पाच इंचाचे आपले हे वरचा फुगा जो येणार आहे ना तो भाग आहे, त्यासाठी लागणारे कापड आहे. तर दोन्ही भाग वेगवेगळे झाले. आता आपण आपली बाही आहे नऊ इंचाची, तर त्याच्यामध्ये नऊ इंच आपण ती बाहीची बाहीचा आकार देऊन घेऊया आणि उरलेल्या जागेवर आपण प्लेट्स टाकून घेऊया, म्हणजे चुनट टाकून घेऊया. आपल्याला जर छोट्या छोट्या चुनट टाकायचं असेल तर आपण छोटे छोटे टाकू शकतो किंवा मोठ्या मोठ्या घ्यायच्या असतील तर आपण ज्या प्रकारे आपण मिऱ्या घेतो त्या प्रकारे आपण प्लेट्स टाकू शकतो. नऊ इंच सोडून अशा प्रकारे सर्व एका साईजच्याच प्लेट टाकून घ्या. अर्धा अर्धा इंचाच्याच प्लेट्स टाकून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित दिसतात. ज्या साईडला आपण खालच्या बाजूने प्लेट्स टाकल्या आहेत त्याच साईडला परत ह्या आपण प्लेट्स टाकून घ्यायच्या.
आता मध्यभाग, काट काटाचा पण मध्यभाग आणि ते फुगा ज्या पार्टवर आहे ना त्याचा पण मध्यभाग काढून बाही काठ त्या बाहीला जोडून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने. आता बाहीच्या उल सरळ बाजूवर अस्तर ठेवून घ्यायचे आणि खालच्या बाजूने एक टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे बाहीवर अस अस्तरवर मार्किंग करून घ्यायची, म्हणजे दोन्ही वेगवेगळ्या पार्टचे असतील आपल्याकडे, आपल्याला समजतात. नाहीतर कधी कधी आपण दोन्ही एकाच साईडचे क करून टाकतो म्हणून. आता खालच्या बाजूने असे टीप मारून घ्या.
आता अस्तरच्या भागावर दाब टीप टाकून घ्यायची. आणि अस्तर आणि बाहीच्या कापडावर व्यवस्थित असे फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायची सर्व बाजूने. बाकीचे उरलेले कापड व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्या. बाहीची जी डिझाईन आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अजून काही नवीन शिकायचं असेल, बघायचं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता कशी छान झाली बाही, काठ पण सुंदर वाटतायत आणि पफ पण छान आलाय.